जिल्हा प्रमुख दत्ता सामंत साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, श्री कुमराई देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे आज येणं झालं. खरं तर निवडणुकीच्या अगोदर जेव्हा देवीचं दर्शन घ्यायला आम्ही सगळे इकडे आलो तेव्हा आमदार नव्हतो. आज देवीचं दर्शन घेतलं, आज आमदार आहे आणि देवीचा आशीर्वाद आहे हे मी समजतो की मला या पाच वर्षासाठी कुडाळ मालवण या जनतेची सेवा करण्यासाठी मला आमदार या नात्याने इकडे आमदारकीचं पद मिळालं. खरं तर सन्माननीय दत्ता सामंत साहेबांचं याच्यामध्ये मोठं योगदान आहे, सर्वात मोठं योगदान आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. तर मी तेव्हाही त्यांच्या वाढदिवसाला सामंत साहेब एक देवीकडे मागणी केली होती की या मतदारसंघाला अजून एक आमदाराची गरज आहे आणि लवकरात लवकर दत्ता सामंत साहेब आमदार होतील ही देवीच्या समोर मी प्रार्थना करतो आणि ते लवकरात लवकर घडवून आणण्यासाठी आपण सगळे एकत्र काम करूया. माझ्याकडून जे काय करायचं ते मी करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये एक मुखाने मागणी, एक मत करून मागणी जर झाली तर त्याला ताकद वेगळी उभी राहते. कारण का त्यांचं काम मोठं आहे, गावागावामध्ये त्यांचा एक वर्ग, त्यांचा एक चाहता वर्ग आहे, त्यांची काम करण्याची एक पद्धत आहे जी मला इतके वर्ष मी तीन निवडणुका लढवल्या, पण साठवलकर साहेब तीन निवडणुका लढून सुद्धा लोकांना आपलंसं कसं करायचं गावामध्ये जाऊन, मी वेगळ्या विषयामध्ये पीएचडी आहे, ते ह्या विषयामध्ये पीएचडी आहे की एकदा त्यांच्या समोर माणूस बसला, सोबत बसला की तो उबाठाचा जरी असला, कुठल्या परदेशातला जरी असला तरी तो परत आपल्याला शिवसेनेतच काम करायचं आहे अशा उद्देशाने त्यांना सगळं सांगून आणि महाभारतातली महाभारतातली उदाहरणं, रामायणातली उदाहरणं, सगळी उदाहरणं जोडून काय करतील ना, मी अजूनही त्यांचा विद्यार्थी आहे. खरोखर की हे सगळं ही हे साधारण काम नाही साहेब. ते म्हणतात ना ते आता आम्हाला कुठल्या गावात घाडीगावकर साहेब कोणाला वळवायचं आहे तर आम्हाला उत्तर मिळालं आहे, इतर पक्षांना अजून उत्तर मिळालेलं नाही. त्यांना काय बोलायचं हे फक्त मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये फक्त सामंत साहेबांनाच माहिती आहे. तरच तो माणूस होते आणि कधी आमची तोंड न बघणारी माणसं ही वळायला लागली. हे सन्माननीय सामंत साहेब, हे तुमचं श्रेय आहे, हे तुमच्याकडून कोणच घेऊन जाऊ शकत नाही. आणि जिल्ह्यामध्ये आपल्यासारखं नेतृत्व हे दुसरं नाही. खरोखर सांगतो, मी कोकणात काम करणारा माणूस आहे, महाराष्ट्रभर मी राणे साहेबांमुळे फिरणारा माणूस आहे. असं काम आणि एवढे प्रवेश, आज तीन प्रवेश, आज दोन प्रवेशाचा कार्यक्रम झाला. त्या दोन्ही प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये मी हेच बोललो, आज शिवसेनेमध्ये सर्वात जास्त कुठला जिल्हा प्रमुख जर प्रवेश घेत असेल शिवसेनेमध्ये तर महाराष्ट्रामध्ये एक किंवा दोन नंबरवर सामंत तुम्ही असाल. आणि असंच देवी करो, जे माझे शब्द आहेत तुमच्या आमदारकीबद्दल, तुम्ही किती जरी नाही म्हणालात तरी ते आम्ही काही ना काही करून ते आम्ही तुम्हाला घेऊन देणार आहोत. तुम्ही माझ्यासाठी तरी देवासारखे उभे राहिलात दोन हजार चोवीस मध्ये. नाहीतर आज ज्याची तुम्ही प्रशंसा करता की निलेश राणे सभागृहात असं भाषण करतो, ते पोहोचवण्यामध्ये सभागृहापर्यंत तुम्हीच जबाबदार आहात. नाहीतर ही नाहीतर ही कलाकारी कळली नसती. निलेश राणे असाही आहे, नाहीतर निलेश राणे तसाही हे तुम्हाला माहिती आहे, पण असाही आहे हे कोणाला दिसलं नसतं. म्हणून सामंत साहेब, मी मनापासून मी सदैव तुमचा ऋणी राहील, आपल्या सगळ्यांचा मी ऋणी राहील. या कार्यक्रमात आपण बोलवलं त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.